दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
आपला कार्यकर्ता आहे. मला असं वाटतं ह्या सगळ्यांच्या बळावर मला माहिती आहे की 13 तारखेला जे काही आपलं मतदान होणार आहे, त्या महायुतीच्या बळावर एक एक कार्यकर्ता रस्त्यावर उतरून या महायुतीच्या उमेदवारासाठी रस्त्यावर उतरेल आणि कमळापूरचं बटन कसं दाबलं जाईल आणि जास्तीत जास्त मताधिक्याने ही सीट कशी निवडून येईल याच्यासाठी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी वज्रमूठ आज बांधलेली आहे. मी जर ठरवलं की एका बोटाने वस्तू उचलेल तर मी उचलू शकत नाही, पण ज्या वेळेला मी 5 बोटं एकत्र करते आणि वज्रमूठ तयार होते तर मला वाटतं ही वज्रमूठ आज बांधण्याची ताकद आज आपल्या ह्या महायुतीमध्ये आहे. मला वाटतं मोदी साहेबांनी जे केलेला विकास आहे तो आपल्या सगळ्या जनतेसमोर आहे. ज्या प्रभू रामचंद्रांना 12 वर्ष वनवास सहन करावा लागला, 550 वर्ष तंबूत उभं राहावं लागलं, त्या प्रभू रामचंद्रांना आम्ही खऱ्या अर्थाने प्राणप्रतिष्ठा करून आज प्रभू रामचंद्रांचं देशात नाही तर जगात असं अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य मंदिर त्या ठिकाणी उभारलं गेलं आणि त्याच्यासाठी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना पंतप्रधान व्हावं लागलं. मला वाटतं याच्यापेक्षा मोठं काम कोणतंच असू शकत नाही. आज या ठिकाणी आपण सगळ्यांनी संकल्प केला आहे की महायुतीचा उमेदवार कशा पद्धतीने निवडून येईल. मला माहिती आहे की थेंबे थेंबे तळे साचे, एक एक बूंद हा समुद्र बनवत असतो, पण आपल्याला एकेका गावाचा, एकेका पाड्याचा, एकेका वस्तीचा आणि एकेका शहराचा विकास त्या ठिकाणी करायचा आहे. त्या लोकसभेच्या माध्यमातून आपलं जळगाव लोकसभा कसं मॉडेल तयार होईल त्या माध्यमातून मला वाटतं आपण सगळेजण एकत्रित मिळून याचा विकास कसा करायचा त्याच्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. मला असं या ठिकाणी नमूद करायचं आहे की मोदीजींनी केलेला विकास आमच्या समोर आहे आणि मला वाटतं या ठिकाणी या गोष्टीचा उल्लेख नक्की केला पाहिजे. एक संन्यासी असतात, आंघोळ करत असतात एका नदीमध्ये आणि त्या ठिकाणी एक विंचू असतो, तो पाण्यामध्ये त्याचा जीव गुदमरत असतो, म्हणून त्या ओंजळीमध्ये ते विंचवाला त्या ठिकाणी जीव वाचवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात. ओंजळीमध्ये त्याला उचलतात, ओंजळीचं पाणी वाहून जातात, तर त्यांनी त्या ठिकाणी डंक मारतो, परत पाण्यात पडतो. ही कृती वारंवार होत असते. समोरून एक सद्ग्रस्त जात असतात, ते विचारतात त्या साधू महाराजांना की तुम्ही सारखे त्याला उचलता, तो तुम्हाला डंक मारतोय तरी तुम्ही त्याच्यावर का अशा पद्धतीने काम करतायत? तुम्हाला डंक मारणं त्याचं कर्म आहे, पण मला असं वाटतं कोणाचं वाईट होणार नाही हे माझा धर्म आहे. आणि मला वाटतं धर्माशी आपण सगळेजण जुळलेलो आहोत. आपण कोणाचं रेष पुसून काम करणार नाही, तर आपण आपल्या कामाची रेषा वाढवणार आहोत. आणि मला वाटतं मोदी साहेबांनी आपल्याला हे शिकवलंय की बोलण्यापेक्षा कृतीवर भर द्या, आणि म्हणून त्यांनी जे केलेला कामाचा डोंगर आहे आपल्या समोर आहे, त्याचं काम सांगण्याचा जर आपण प्रयत्न केला तर मला अवघी रात्र अपूर्ण पडेल. घरकुल असेल, शौचालय असेल, वेगवेगळ्या कामाच्या माध्यमातून पूर्ण कुटुंबाला आरोग्याचं संरक्षण देण्याचं काम असेल, मला असं वाटतं हे जे काही चाललेलं काम आहे ते जनतेसमोर आहे आणि त्या कामाच्या रेषेवरच आपल्याला सगळ्यांना मोठं व्हायचं आहे. कारण मोदीजी बोलण्यापेक्षा कामावर भर देतात आणि मला असं वाटतं आपलंही काम कामावरच आपण भर देऊ. बाहेर काय चाललंय त्याच्यापेक्षा आपलं एक एक मत कसं आपल्या पाड्यात पाडता येईल याच्यासाठी मला वाटतं आपण सगळे मिळून आज ही वज्रमूठ या ठिकाणी उभारूया. आणि मला असं वाटतं 13 तारखेला भाऊ तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सगळेच भाऊ आणि समोर बसलेल्या या माझ्या कार्यकर्त्यांच्या बळावर मला माहिती आहे 13 तारखेला ही जी काही सीट आहे, आपण भाऊ जो काही ऐलान केलेला आहे त्या माध्यमातून ही अबकी बार 400 पार आणि अबकी बार 5 लाख पार हा संदेश मला आजच्या या महायुतीच्या मेळाव्याच्या प्रसंगी या ठिकाणी नक्की सिद्ध झाला आहे. आणि 13 तारखेला आपण सगळेजण रस्त्यावर उतरून कमळाला कसं मतदान होईल याच्यासाठी आपण रस्त्यावर उतरणार आणि ह्या 13 तारखेच्या दिवशी कमळापुढचं बटन दाबलं जाईल आणि आपण दिलेला ऐलान, भाऊनी दिलेला शब्द आपण सगळेजण काटेकोरपणे पार पडतील यात मला कुठे शंका नाही. आपल्या या सगळ्या महायुतीच्या उमेदवारांच्या मनगटात जी काही ताकद आहे त्याच्यावर आमचा सगळ्यांचा विश्वास आहे आणि ह्या ताकदीच्या बळावर आपण ही सीट 100% ठिकाणी निवडून आणू असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करते. माझ्या शब्दाला विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.